नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, माघ शुक्ल जयंती किंवा माघ गणेश जयंती. बघा, माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच विनायक चतुर्थी आणि श्री गणेश जयंती तिळकुंट चतुर्थी यंदा 22 जानेवारी 2026 वार गुरुवार या रोजी आलेली आहे. आता गणेश जयंती अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण या दिवशी आपण गणपती बाप्पांचा जन्म झाला आहे असं म्हणतात. याच दिवशी श्री गणेशाने काशी क्षेत्र येथील धोंडीराम स्वरूपात हे रूप धारण केलं होतं. आता मागे गणेश जयंतीचं औचित्य साधून असंख्य गणपती बाप्पांचे भक्त आपल्या घरात गणपती बाप्पांचे हे आगमन करत असतात, स्थापना करत असतात किंवा बऱ्याच ठिकाणी गणेश जयंतीच्या निमित्ताने आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आणण्याची प्रथा आहे, त्यांची स्थापना, त्यांची पूजा अर्चना सुद्धा करण्याची पद्धत आहे. जर हे तुमच्याकडे असेल तर खूपच चांगलं, तुम्ही खूप भाग्यवान आहेत आणि तुम्ही खूप नशिबान आहेत. आता आपल्याला श्री गणपतीच्या गणेश जयंतीच्या दिवशी कशी सेवा करायची आहे, कुठली उपासना करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि बुद्धीचे देवता आहेत, तसेच ते संकटनाशन आहेत, म्हणजे ते सगळे संकट दूर करत असतात, आपल्या आयुष्यात कोणतेही विघ्न येऊ देत नाहीत आणि आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजेनेच करत असतो, म्हणजे गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय ती पूर्ण होत नाही. आता सगळ्यांचे आवडते दैवत हे सुद्धा गणपती बाप्पाच आहे. गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी, आपल्या आयुष्यातील सुद्धा जे काही दुःख, अडचणी, संकट आहे ते कमी व्हावे म्हणून आपण आपल्याला गणपती बाप्पांना साकडं घालायचं असतं आणि त्यांची स्वरूपचारी पूजा करायची असते. आता स्वरूपचारी पूजा म्हणजे नेमकं काय, तर बघा, बऱ्याच ठिकाणी असं आहे की गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावलं जात नाही, पण जेव्हा आपण स्वरूपचारी पूजा करतो तेव्हा गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावलं जातं. आजकाल प्रत्येक कार्यामध्ये जेव्हा गणपती बाप्पांची उपासना केली जाते तेव्हा त्यांना हळदी कुंकू हे लावलं जातं. पण आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी स्वरूपचारी पूजा करायची आहे म्हणजे नेमकं कशी करायची आहे, तर बघा, स्वरूपचारी पूजा करायची आहे म्हणजेच काय, गणपती बाप्पांची जर आपल्या घरात मूर्ती असेल किंवा नसेल तर तुम्हाला ते आणायचे आहे आणि असेल तर त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही साध्या पाण्यानेही करू शकतात किंवा पंचामृताने म्हणजे दूध, दही, साखर, मध या पंचामृताने तुम्ही करू शकतात आणि गणपती अथर्वशीर्षाचं पठणही करू शकतात. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ते वाचा, जर नसेल झालं तर तुम्ही फक्त गणपती बाप्पा मोरया असंही म्हणून तुम्ही त्यांना अभिषेक घालू शकतात. आता गणपती अथर्वशीर्ष म्हणावं म्हणजे त्यांची फलश्रुती आवर्जून आपल्याला मिळत असते. आता अभिषेक करायचा.
आता गणपती अथर्व शिष्य म्हणून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, ते अथर्व शिष्य म्हणणं शक्य होत नाही किंबहुना येत नाही, तर मग अशा वेळेस तुम्ही 108 वेळा ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करावा आणि नंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत करत तुम्ही ओम गण गणपते नम या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती तामणातून काढून घ्यावी, ती स्वच्छ वस्त्राने साफ करावी. नंतर गणपती बाप्पांना जाणवं जोडवं जान जोडवं अर्पण करावं. गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करावं. त्यातल्या त्यात जर तुमच्याकडे लाल रंगाचं जास्वंदाचं फूल असेल तर खूपच चांगलं, नसेल तर तुम्ही जास्वंदाचं कोणतंही फूल अर्पण करू शकता. नंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी आणि त्यांच्यानंतर येतं ते गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा देखील तुम्हाला या दिवसभरात लोक उपवाससुद्धा करतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता. याच दिवशी तुम्ही उपवाससुद्धा करू शकता. आता तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता. ज्यांचे गुरुवार आहेत त्यांना त्यांची इच्छा असेल तर तेही उपवास करू शकतात. मग या दिवशी गुरुवार मोजता येणार नाहीत. बरं, बाकी तुम्ही गणपती बाप्पांची उपासना ही आवर्जून करायची आहे. बघा, या दिवशीच तसेच बाप्पाला जाणवं जोडवं अर्पण करायला मात्र विसरू नका. आणि या दिवशी दुर्वाला खूप असा मान आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपण नेहमी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो, पण त्याआधी तुम्हाला 21 दुर्वाचा हार करायचा आहे आणि तो तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तुम्ही घरातही अर्पण करू शकता किंवा तुम्ही मंदिरात जाऊनही सुद्धा गणपती बाप्पांना ह्या दुर्वाचा हार अर्पण करू शकता. जर त्यांची इच्छा आहे की मला ताई माझ्या बाप्पांना गणपती बाप्पांना मंदिरातच जाऊन हार अर्पण करायचा आहे, तर तुम्ही तो मंदिरात जाऊन हार अर्पण करू शकता. दुर्वाचा तर बघा, एक दुर्वा केव्हा बनते, जेव्हा 3 दुर्वा 3 काड्या एकत्र येतात तेव्हा एक दुर्वा बनते. अशा 3-3 काड्या एकत्र मिळून तुम्ही एक दुर्वा बनते. अशा आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. त्या 21 दुर्वाची गाठ बांधून जशा जशा एक एक 21 दुर्वा घेतल्या जातात त्याच पद्धतीने तुम्ही 21 दुर्वाचे जुडी बनवायची आहे आणि त्याची एक माळ तयार करायची. असे तुम्ही 21 जुड्या करून त्याची एक माळ तयार करायची आहे आणि ती माळ ज्यांना 21 दुर्वाच्या जुडी असलेले हार असं शक्य हार करणं शक्य असेल त्यांनी ते करू शकतात आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी 21 दुर्वा वाहिल्या तरीही चालतं. बघा, गणपती बाप्पाला तुम्ही अर्पण करू शकता. प्रत्येक गावात छोटं गणपती बाप्पाचंही मंदिर असतंच, म्हणून तुम्ही गावातल्या मंदिरात जाऊन हार अर्पण केला तर अतिच उत्तम आहे. शक्य होत नसेल तर तुम्ही घरातही हार अर्पण करू शकता. आणि गणपती बाप्पांना उच्च कोटीच्या सेवेमध्ये येतं ते गणपती अथर्व शिष्यम. 21 वेळा दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्या अशा करायच्या आहेत की तुम्हाला सांगते, 21 दुर्वा 3-3 काड्या मिळून एक दुर्वा बनते. अशा 21 दुर्वा हातात घ्या, उजव्या हातात घ्यावी. कोणी पण सेवा करू शकतो. अर्थात मासिक धर्म सुताक विटक असेल तर आपल्याला ही सेवा करता येणार नाही. ती आपल्याला 21 दुर्वा हातात घ्यायच्या. दुर्वा हातात घेतल्यानंतर जो शेंडा आहे तो आपल्याकडे असावा व वरचा भाग जो आहे तो गणपती बाप्पांकडे असावा. वरच्या भागाला हळद कुंकू लावायचे असतात.
घ्यावी आणि गणपती अथर्व शिष्याचं पठण करावं. नाही शक्य होत असेल तर 11 वेळा गणपती अथर्व शिष्यम पठण करावं. तेही शक्य होत नसेल तर तुम्ही गणपती अथर्व शिष्यम पठण करा आणि 11 वेळा तुम्हाला गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. आणि जो गणपती अथर्व शिष्य पठण करतो त्यांनी एक वेळा गणपती स्तोत्र म्हटलं तरीही चालेल, पण जो एकदाच गणपती स्तोत्र गणपती अथर्व शिष्य पठण करणार आहे त्यांनी एक वेळा आपल्याला गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. ते पठण करून झाल्यावर आपल्याला ऋणमुक्त गणेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ऋणमुक्त गणेश स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवर भेटेल किंवा तुमच्याकडे जर केंद्रातलं पुस्तक असेल तर त्यावरही तुम्हाला भेटेल. बघा, दुर्वा गणरायाला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आणि आपल्या घरात सेवा केली तर अतिशय उत्तम. मंदिरात जाऊन केलं तरीही उत्तम. गणपती मंदिरात जर तुम्ही लवकर गेलात तर तुम्हाला दर्शन होईल, जाऊन सेवा करायला तुम्हाला चान्स भेटेल तर नक्कीच उत्तम. नाहीतर आपल्याला आपल्या घरात गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि आपल्या घरात गणपती बाप्पाचं स्तोत्र पठण करायचं आहे. बघा, आपल्याला आपल्या वास्तूमध्ये मंत्र स्तोत्र पारायण पठण करतोच, स्वतः असो किंवा भाड्याचं असो किंवा त्यात काही सकारात्मक लहरी यावा म्हणून आपण मंत्र स्तोत्राचं हे पठण उच्चारण करत असतो. तेव्हा आपल्या घरातील निगेटिव्हिटी आपोआप कमी होत असते. अर्थातच आपल्या घरातील निगेटिव्हिटी ही कमी होऊन त्यामध्ये सकारात्मकता किंवा सात्विकता येत असते. तेव्हा आपल्या घरात राहत नाही, कारण आपण तिथे आपण कुठेही राहू, समजा आपण भाड्याने राहिलं तरीही आपण तिथे करायचं. शक्यतो आपण आपल्या घरात अपशब्द बोलणं किंवा घरात वादविवाद कटकटी होणं हे नक्कीच आहे, पण हे जर टाळायचं असेल तर तुम्ही हे आपल्या घरातच केलं तरी उत्तमच. जर तुम्ही घरात सेवा केली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरातील दोष हे हळूहळू कमी होतील किंवा ते उच्चारणाने तुमच्या घरातील दोष हे कमी होऊन त्यामध्ये सात्विकता पण येते आणि तेवढीच वाढते. शक्य असेल तर तुम्ही घरात करा, नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊनही करू शकतात. आता अर्पण केलेल्या दुर्वा दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी त्या दुर्वा निर्मल्यात टाकून देऊ शकतात आणि ज्यांची इच्छा आहे त्यांनी ते मंदिरात ठेवायचे, त्यांनी आवर्जून जायचं आणि सेवा करून ती मंदिरात ठेवून यायची. आता या दिवशी मोदकाचा नैवेद्य दाखवायचा असतो. बऱ्याच ठिकाणी लाडूचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो किंवा तिलकुंट चतुर्थी म्हटल्यामुळे या दिवशी बऱ्याच ठिकाणी तिळीचा काही काही बनवलं जातं. मग तुम्ही तिळाची पोळी बनवत असाल, गणपती बाप्पांना तिळाचे लाडू बनवत असाल किंवा गणपती बाप्पांना तुम्ही तिळाची चक्की बनवत असाल, ती तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांना तसेच तुम्ही तिळाचे मोदकही बनवू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तिळाचं सारण भरून तुम्ही मोदकही बनवलं तरी चालतं. जर तुम्ही साधे मोदकसुद्धा बनवले तरीही चालतं. फक्त तुम्ही त्या मोदकासोबत तिळाचे लाडू किंवा तिळाचा एखादा प्रसाद तुम्ही घेऊ शकता.
तिथे ठेवायचं आहे. आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की तिळाचं महत्त्व आहे या दिवशी. आणि बऱ्याच ठिकाणी असं आहे की गणपती बाप्पांच्या मूर्तीवर जेव्हा अभिषेक करत असताना तेव्हा त्यांच्यामध्ये पण पांढरे तीळ, काळे तीळ वापरले जातात किंवा टाकले जातात. जर तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही ते वापरू शकतात. आता सेवा काय करायची, या सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहेत. एक माळ ओम गणगणपते नम या मंत्राचा जप करायचा. दिवसभरात कधीही तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री कधीही तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे करू शकतात. पुन्हा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तुम्हाला जरी सेवा सांगितलेली आहेत तसेच तुम्ही दुर्वाची तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ही प्रभावी सेवा करा. त्याचबरोबर ज्यांना 120 दिवसाची सेवा करायची आहे त्यांनी नक्कीच या दिवसापासून श्री गणेश जयंतीच्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करू शकतात. मनासारखा जोडीदार किंवा आपल्या घरात तले कटकटी, वादविवाद कमी होत अशासाठी तुम्हीही पण हा प्रभावी उपाय करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही ओम गणगणपते नम 108 वेळा म्हणायचं. नंतर गणपती अथर्वशीर्ष, श्री गणपती स्तोत्र आणि त्याचबरोबर तुम्ही ऋणमुक्त गणेश स्तोत्रसुद्धा तुम्ही पठण करावं. ऋणमुक्त आपल्या आयुष्यातले जे काही संकट आहे, त्रास आहे, कर्जबाजारीपण आहे, त्यासाठी हे स्तोत्र खूप प्रभावी आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही दररोज वाचू शकता किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी हे आवर्जून वाचावी किंवा ही आवर्जून सेवा करावी. त्यामुळे गणपती विघ्नहर्ता आपलं सगळे विघ्न दूर करतो आणि आपल्याला सगळ्यांना सुखी समाधानी आयुष्य देतो.